जबरदस्त कुस्ती. आजच्या या कुस्ती मैदानातील तोंडोली कुस्ती मैदानातील नंबर 1 ची कुस्ती लागते. दीपराज भोसले तडसर वर्सेस निखिल मोहिते बुरुंगवाडी अशी जबरदस्त नंबर 1 ची कुस्ती. श्री मानकेश्वर रोकडेश्वर म्हसोबा यात्रा 2025. ह्याला म्हणायचं असतं कुस्तीवरचं प्रेम आणि कुस्ती कशासाठी खेळावी, कशासाठी कुस्तीवर प्रेम करणारं दात दात देणाऱ्याचे हात हजार, फक्त घेणाऱ्याची जोळी चांगली पाहिजे. त्यांचं देखील खरंच कौतुक आहे. जबरदस्त आक्रमक कुस्ती आणि पंच म्हणून क्रांती कारखाना कुंडलचे वस्ताद आमचे मार्गदर्शक सुनील मोहिते उर्फ लालाभाऊ त्या ठिकाणी पंच आहेत.
कडेगावचा भगवी चड्डी परिधान केलेला अभिजित दादा कुस्ती केंद्रातला पैलवान, गाव त्याचा तडसर. निखिल मोहिते बुरुंगवाडीचा पैलवान काळी चड्डी परिधान केलेला. अशी झुंज लागलेली आहे दीपराज आणि निखिल.
लढण्याची आईट बघा, खेळण्याची ढब बघा. दोन्ही पोरांच्याकडं जवळपास 10-15 वर्षाचा कुस्तीचा अनुभव आहे.
महाराष्ट्राची कुस्ती प्रज्वलित व्हावी, महाराष्ट्र केसरीला न्याय योग्य मिळावा, घरोघरी गावोगावी पैलवान तयार व्हावे. युट्यूबवाले चॅनल तिथेच आहेत मोरते, रमेश थोरात त्यांचं नाव आहे. सर धन्यवाद. आणि लावली होती ढाक समोरून पंचांचा निर्णय. 1960चा पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर भयारी. अरे बाप रे बाप, बघा नावाची हुनक.
जबरदस्त ढाक, प्रेक्षणीय ढाकडावरती दीपराज भोसले विजय झाला. चांगल्या वस्ताद इकडे बघा.
शंकर मोहिते वस्ताद आपलं मी हार्दिक स्वागत करतो.
जबरदस्त कुस्ती करून दीपराज भोसले तडसरचा ढाकडावरती विजयी झाला. अभिनंदन.
राहुल जाधव नारळ फोडल्यापासून.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी युवा मंडळींनी सहकार्य केलेलं आहे. सर्व ज्येष्ठ मंडळी, या गावची युवा फळी, सर्वच एकीचं बळ यांनी दाखवलेलं आहे आणि हे कुस्ती मैदान त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे. या सर्वांचं देखील हे कुस्ती मैदान धन्यवाद मानतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक नंबरच्या कुस्तीत दीपराज भोसले विजयी तडसर.